आज मी पिठलं करते, डाळीचे पीठ, बेसन पीठ. हे एवढं बेसन पीठ घेतलं आहे आणि हे लसूण, 2-3 मिरच्या, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे मीठ. एवढं सोपं आहे, त्याला काही जास्ती लागतच नाही साहित्य. आता मी करून घेते, दाखवते पुढचं. कढई तापत ठेवली, तेल ओतते. तेल तापू दे, मग जिरं मोहरी ते टाकते. तेल तापले का बघते, मोहरी, जिरं थोडं, ही मिरची, लसूण पहिलं टाकायचं. कढीपत्ता, कांदा, हे मीठ. कांदा परतताना टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परततो. आणि झाकण ठेवायचं थोडं, लवकर कांदा परततो. झाकण ठेवते, झाकण काढते, परतू दे, करपवून द्यायचं नाही, तो जास्ती चॉकलेटी रंग आणायचा नाही त्याला, फक्त चांगला शिजून द्यायचा कांदा. तो कांदा चांगला परतलाय. हा हिंग चिमूटभर, हळद, ते पीठ त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाही त्याच्या. आणि गरम पाणी टाकायचं. चांगलं परतलेले गरम पाणी वतते त्याच्यामध्ये, थोडं थोडं वतायचं आणि हलवत राहायचं. असं थोडं थोडं पाणी ओतायचं, मग हटून घ्यायचं. किती पाणी पाहिजे, पातळ जाड त्यानुसार पाणी ओतायचं त्याच्यामध्ये, मग गुठळ्या होत नाही त्याच्या. असं सरसरीत व्हायला हवं. मी हे पातेलं पाणी ओतलं, गरम पाणी ओतलं. तुम्हाला किती पातळ हवं, शिजायला पण हवं, मग पाणी एवढ्या पातेल्यावर एवढ्या पिठाला ओतायचं. चांगलं पिठलं होतं, मग भाकरीसोबत चांगलं लागतं अगदी. मस्त अधूनमधून असं हलवत राहायचं, खाली लागून द्यायचं नाही. भारी होतं अगदी, भाकरीसोबत, भातासोबत पातळ पिठलं असं छान लागतं.
हे उडतं ते थोडासा गॅस असा कमी करून ठेवायचा, म्हणजे जास्ती उडत नाही, अंगावर उडतं हातावर. तर कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये मी. जास्ती वेळ पण लागत नाही. काय भाजी नसन, काय नसन आपल्याला घरी शिल्लक, तर आपण पटकन हे पिठलं गरम गरम पिठलं भाकरी भारी लागते. शिजू दे जरा आता. अशी पळी ठेवायची म्हणजे जास्ती उडत नाही बाहेर. अशी मधी पळी ठेवायची, असं उकळतंय ना, उकळलं का पळी ठेवायची अशी. शिजले आता चांगलं, तर मी गॅस बंद करते. मस्त झाले अगदी. गॅस बंद करते आता, शिजले मग भरून घेते. अशी पळी ठेवायची म्हणजे जास्ती अंगावर उडणार नाही आहे. हात आपण सारखा हलवत असतो तर पटकन हातावर उडतं, मग उडत नाही आहे. बंद करते गॅस आता, शिजले. झालं गरम गरम पिठलं भाकरी पापड लोणचं मस्त लागतं अगदी छान. माझी रेसिपी आवडतं शेअर करा, लाईक करा. कसं झालं पिठलं सांगा मला.